नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल koregav hindkesari मैदानाचा एकूण 81 गट आणि मित्रांनो 9 सेमी पार पाडले होते. परंतु मित्रांनो नंतर तांत्रिक अडचणीमुळे आणि थोडा अंधार झाल्यामुळे मित्रांनो आज हा फायनलचा फेरा पळवायचा निर्णय घेतला आहे. आणि मित्रांनो आज फायनलचा फेरा किती वाजता होणार, तर मित्रांनो काल अपडेट दिली होती 9 वाजता होणार. परंतु मित्रांनो आत्ताच मी आयोजकांना फोन केला होता. फायनल फेरा मित्रांनो पुढच्या 1 तासाच्या आत आपल्याला होताना दिसेल. आणि कोणत्या चॅनलवर, तर मित्रांनो P3 live याच चॅनलवरती तुम्हाला फायनल फेरा बघायला भेटणार आहे. आत्ताच आयोजकांना फोन केला होता, पुढच्या 1 तासाच्या आत आपल्याला फायनल बघायला भेटेल. तर कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कालच्या मित्रांनो निकालामध्ये खूप फेरबदल झाला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो निकालांमध्ये घोटचा sarja आणि त्याच्यासोबत होता तो चिक्या हे सुद्धा आपला फायनलला दिसणार नाहीत. त्या सेमीमध्ये राजाला आणि पक्षाला निकाल भेटला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.